नवी मुंबई जवळपास दहा कोटी रुपयाचा आमली पदार्थ नष्ट करण्यात आला असून अनेक संसार आणि नागरिकांना उद्ध्वस्त करण्याचं आमली पदार्थाचं आज हे ठिकाण नष्ट करण्यात आलं आहे नवी मुंबई पोलिसांनी चांगली कामगिरी केली आहे नवी मुंबई परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात परदेशी नागरिक आमली पदार्थांची विक्री करतात त्यामुळे अनेक तरुण तरुणी व्यसनाधीन होऊन उद्ध्वस्त होत आहेत आज त्याच्या अनुषंगाने ही मोठी कारवाई झाली आहे आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचाही यामध्ये सहभाग असावा अशी भूमिका यावेळी गणेश नाईक यांनी व्यक्ती केली आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त मिलिंदजी भारंबे <laughs> यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सुमारे दोन वर्षापासून विविध नशेच्या व्यापार करणाऱ्या वापर करणाऱ्या अशा घटकांना जवळजवळ अठराशे घटकांना त्यांनी पकडले आणि त्याच्यामधून जवळजवळ चोपन्न कोटी रुपयाचा ड्रग्ज त्या ठिकाणी आज त्याच नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली की साधारण एक दोन एक महिन्यापूर्वी देवेंद्रजी फडणवीस आणि जॉन अब्राम यांच्याच समवेत त्याला मी पण होतो प्रशांत ते ठाकूर पण होते आणि मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी जी मोहीम सुरू केली ती नशामुक्त तसं भारतच त्यांची इच्छा आहे परंतु त्यांना जो परिसर नवी मुंबई पोलीस ऐकता त्यामध्ये त्यांच्या यंत्रणेनं अतिशय सुंदर काम करून मोठ्या प्रमाणामध्ये नशा धारण करणारे कि नशा करणाऱ्या लोकांना सुद्धा असते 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 या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केलेला के आहे शंभर टक्के यश पहिल्या टप्प्यातच येतच नसतं टप्प्याटप्प्याने ते यश येईल आणि आशावादी माणसालाच यश मिळतो निराशेच्या गर्दीत गेलेली माणसं कधी यश संपादन करू शकत नाही मिलिंदजी बारांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खालचा पोलीस कॉन्स्टेबल या लोकांनी जीवाच रान करून या ठिकाणी ही यंत्रणा राबवली आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी यश मिळालं निश्चितपणे या गोष्टीच अनुकरण अन्य पोलीस आयुक्तालय मध्ये होईल ग्रामीण भागातल्या अधिक्षक परिसरामध्ये होईल महाराष्ट्र नशा व्हावा भारत नशा आणि जगातूनच नशा मुक्ती व्हावी अशा प्रकारची आपल्या सारख्या माणसांच्या मनामध्ये असते आणि तिला यश मिळव असं पोलीस यंत्रणा आपलं काम करेल परंतु समाजामध्ये अवेअरनेस जागरूकता निर्माण करणं या नशेचे दुष्परिणाम काय होते तुमचं जीवन कसं उद्ध्वस्त होईल याच्या या बाबतीमध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेमार्फत सगळी माहिती दिलेली आहे म्हणजे नशा केल्याने काय होणार आहे आणि मुक्त झाल्यानंतर काय होणार आहे यात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाबी पोलिसांकडून सांगितले जातात आणि समाजातल्या आमच्या सारखे समाजसेवकांकडून काय आम्ही पण तिथे काम प्रामुख्याने आफ्रिकन देशात त्याच्यामध्ये नायजेरियन आहेत अन्य नाव विविध पण नायजेरियन मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आपल्या यंत्रणांनी निश्चितपणे त्यांना आटोक्यात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते आटोक्यात येईल असा माझा विश्वास